राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात कांद्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या काय चालू आहे. मित्रांनो, भारतातून कांदा निर्यात बंदी हटताच त्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रकर्षाने जाणवत असून पाकिस्तानने गुरुवारपासून किमान निर्यात शुल्क सातशे पन्नास डॉलरवरून थेट तीनशे पन्नास प्रति टन हे केलं आहे. कांद्याच्या विदेशी बाजारपेठेत भारतासोबत स्पर्धा करता यावी यासाठी पाकिस्तानने हा निर्णय घेतला असल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी दिली. सहा महिन्यापासून भारतातून कांदा निर्यात बंदी असल्याने बांगलादेशसह मलेशिया, श्रीलंका आदी देशातील बाजारपेठेत चीन व पाकिस्तानने आपले स्थान भक्कम केले होते. मात्र यामुळे भारतातील कांदा उत्पादकाची विदेशी बाजारपेठेतील पकड ही सैल झाली होती. भारताने कांदा निर्यात बंदी केल्याने याचा फायदा घेत पाकिस्तानने निर्यात शुल्क वाढवलं होतं. त्यामुळे पाकिस्तान मालामाल झाला होता. मात्र भारतातून मंगळवारपासून कांद्याची विदेशबारी सुरू होताच पाकिस्तानने निर्यात शुल्क निम्म्यावर केले असल्याची माहिती ही मिळाली. भारतातून दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये पंचवीस लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली होती. त्यामुळे भारत चीननंतर सर्वात मोठा कांदा उत्पादक देश बनला. मात्र भारतातील निर्यात बंदीमुळे चीननंतर पाकिस्तानच्या कांद्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान भक्कम करण्याचा प्रयत्न केला. त्यात काहीचे यशही त्यांना आले. परंतु आता भारतातून कांदा निर्यात सुरू झाल्याने पाकिस्तानने स्पर्धेत टिकण्यासाठी निर्यात शुल्क निम्म्यावर केले आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क भरून कांदा निर्यात खुली करण्याच्या केंद्र सरकारच्या आदेशानंतर काही तांत्रिक अडचणीमुळे तीन दिवसापासून मुंबई येथील जे एन पी टी बंदरात हजारो टन कांदा अडकून पडला होता. सुमारे दोनशे पन्नास कंटेनरमधील सात हजार टन कांदा अखेर मंगळवारी संध्याकाळपासून परदेशात रवाना होण्यास सुरुवात झाल्याची माहिती सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. बुधवारी शंभर तर गुरुवारी देखील शंभर container Sri Lanka, Dubai, Malaysia, Kuwait, कतारकडे रवाना झाल्याची माहिती कांदा निर्यातदार भारत शिंदे, विकास सिंग यांनी दिली. केंद्र सरकारचा अध्यादेश सात मेच्या संध्याकाळपर्यंत सीमा शुल्क विभागाच्या वेबसाईटवर अपडेट झाला नसल्याने हे कंटेनर अडकून पडले होते. मित्रांनो, पाकिस्तानने तीनशे पन्नास डॉलर प्रति टन निर्यात शुल्क केले असले तरी भारताचे निर्यात शुल्क मात्र पाचशे पन्नास डॉलर आहे. त्यामुळे पाकिस्तानचा माल कमी भावात जाईल. स्पर्धेत टिकण्यासाठी भारताने देखील निर्यात शुल्क कमी करावे अशी मागणी शेतकरी करत आहेत. भारत सरकारने निर्यात शुल्क पाचशे पन्नास डॉलर केले, तसेच चाळीस टक्के निर्यात शुल्कही भरावे लागेल. शिवाय कांदा उत्पादकांना ॲडव्हान्स पेमेंट करायचे आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकण्यासाठी भारतालाही निर्यात शुल्क कमी करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पाकिस्तान आपल्यापेक्षा थेट अर्ध्या किमतीत इतर देशांना सध्या माल हा पाठवत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.